आरोग्य राज्यमंत्र्यांची भेट झाली
आपण बेमुदत
आणि मेघना बोर्डीकर मॅडमनी आपल्या प्रश्न समजून घेतले.
शनिवार, रविवार सुट्टी बिट्टी.
खरं तर तुम्हा लोकांना मी असे म्हणेन
ताकदीने इथे यायचंय. मी मनाशी
की लवकरात लवकर बैठक
धन्यवाद.
आपल्या आरोग्य राज्यमंत्री त्या ठिकाणी घेणार आहेत. आज प्रश्न आपला सुटला का नाही? आणि त्या मंत्री महोदयांनी सांगितलं की मी लगेच लक्ष घालते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या कानावर टाकून तुमची प्रश्न निकाली काढते. एक दुसरं असं की जे प्रामुख्याने काही जिल्ह्यामध्ये गणवेश मिळत आहे, गणवेश तुम्हाला मिळाला गणवेश ना?
तरी आपलं कामकाज
का तुम्ही घेतला?
ठेवायचं नाही.
गणवेश आणि ID, जसं या वर्ध्यावाल्यांना गणवेश आणि ID मिळाली, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्या जिल्हा परिषदनी गणवेश आणि ID दिली पाहिजे.
नारा. एकच. कायम करा, कुठं पण कसं पण करा.
ठीक आहे. त्यासाठी ती लेखी पत्र आदेश काढायला तयार झालेली आहे.
कायम करा एकच.
दुसरं ते माझं ते हे.
मैत्रिणींनो, मी डाटा एंट्री ऑपरेटर आहे इथे.
दुसरं असं,
सगळ्यांना आपापली सगळे
वेतनवाढी संदर्भामध्ये पगार वाढला पाहिजे.
पण काही
वाढला पाहिजे की नाही वाढला पाहिजे?
डाटा एंट्री ऑपरेटर.
मग पगार वाढला पाहिजे तर किती वाढला पाहिजे हा प्रश्न आहे की नाही?
आणि आपल्या
आपल्याकडे दोन प्रस्ताव आहेत.
मध्ये सामावून घेतले.
दोनही प्रस्ताव आपण त्यांना मंत्री महोदयांना दिलेले आहेत.
धन्यवाद व्यक्त करतो.
पहिल्यांदा आपल्या मागण्या काय होत्या वाचन करून घेऊया.
व्यक्ती असेल, डाटा एंट्री असेल, असेल, रोखपाल.
आपल्या मागण्या अशा आहेत, अंशकालीन स्त्री परिचरांचे पदनाम बदलून त्यांना केवळ स्त्री परिचर असे संबोधण्यात यावे.
पण सगळ्यात जास्त वाईट वाटतं जेव्हा
तुम्ही अर्धवेळ आहे का? मग म्हणून तुम्हाला पूर्ण वेळ केला पाहिजे. प्रस्ताव पाठवलेला आहे बहुदेशीय स्त्री परिचर,
जागरण करून आलेलं.
बहुदेशीय स्त्री परिचर असा प्रस्ताव पाठवला गेला. त्याच्यावर विचार करण्यासाठी त्यांना आपण सांगितलेलं आहे.
खर्चाचा अहवाल असेल.
अंशकालीन स्त्री परिचरांना जिल्हा परिषदच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे वर्ग 3 व वर्ग 4च्या पदावर सामावून घ्या. असं का म्हटलं असेल?
भांडवल न करता.
संघटनेनं असं का म्हटलं की तुम्हाला का सामावून घेतलं पाहिजे?
पहिल्या दिवशी आले. पण दगदगी झाल्यामुळे नाही येऊ शकले.
तुमच्या गावात ग्रामपंचायत आहे की नाही? त्या ग्रामपंचायतमध्ये चपराशी आहे की नाही? त्यांना 10% जागा स्वतःसाठी राखीव आहेत की नाही? मग आम्ही पण मानधनी, ते पण मानधनी, मग आमच्यासाठी 10% जागा राखीव असल्या की नाही?
एकच नारा.
बऱ्याच साऱ्या महिला आहेत.
उठ कंत्राटी.
ही पोरगी शिकलेली महिला आहे, ह्या नाही शिकल्या, हमीदाताई नाही शिकल्या असतील. नाही, सांगतो सांगतो सांगतो. वय गेली.
कंत्राटी आता तू
त्या आपल्या इथल्या कुठे गेल्या?
शिवछत्रपतींची.
आपल्या इथल्या हो, ते काय ना त्यांचं, त्या तिका बसलेत, त्यांना नाही भेटणार फायदा,
निर्णय हवा समिती.
त्यांना फायदा नाही भेटणार. पण तरुण पोरी ज्या 30 वर्षापासून तर 45 वर्षापर्यंत आहेत, अशा मुलींना फायदा मिळेल.
नमस्कार बंधू आणि खरंच मनापासून उन्हातान्हात
क्लास 4ची तर ड्युटी तर मिळेल. आणि मग क्लास 4 देखील आम्हाला मिळाल तरी चालेल. क्लास 4चा पगार लई मोठे.
आपण इथं आंदोलनामध्ये
तर हे आपण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे उद्या आणि परवा तेवढ्याच ताकदीने इथे
आणि म्हणून तातडीनं आता बघा, संचालक काय म्हणतो माहितीये का?
जे बंधू आहेत त्यांच्यासाठी सूचना वाटत आहे.
आपला आयुक्त काय म्हणतो? 21,000 रुपये द्या. हा प्रस्ताव माझा नाही, हा डिपार्टमेंटचा प्रस्ताव आहे. हा प्रस्ताव हा डिपार्टमेंटचा प्रस्ताव आहे, माझा प्रस्ताव नाही. तुम्हाला 21,000 रुपये द्या असं म्हणतोय, 21,000 रुपये द्या म्हणतोय, अजून मंजूर झाला नाही. तर ते जोपर्यंत देत नाही तोपर्यंत दुसरा पण प्रस्ताव आहे वित्त विभागाने केलं पाठवलेला की आपल्याला नाही, तू जोपर्यंत 21,000 रुपये किमान वेतन देण्याच्या जोपर्यंत देत नाही तोपर्यंत जे आयुक्तांनी पुन्हा एक प्रस्ताव पाठवला 6,000 रुपयाचा, तो तरी द्या बाबा लवकर आम्हाला तातडीनं, बरोबर की नाही?
आणि हक्कासाठी
म्हणजे तातडीनं तरी आम्हाला मिळालं पाहिजे, या बजेटमध्ये मिळालं पाहिजे. आणि म्हणून या बजेटमध्ये तरी आम्हाला वाढ मिळाली पाहिजे, ही 3,000च्या 6,000 तरी मिळाली पाहिजे.
18 वर्ष
हे दोनही प्रस्तावापासून त्याकडे मिळाले पाहिजे.
18 वर्ष
हे दोन प्रस्ताव अत्यंत महत्वाचे आहेत आणि मॅडमनी ते मान्य केलं. मी लगेच लक्ष घालते, एक मिटिंग लावते, अधिकाऱ्यांसोबत लावते, वित्त विभागाला लावते. दुसरा गणवेशचा प्रश्न सुटून जाईल असं मला वाटतंय.
अहो नाही स्वतःसाठी बाळासाठी
सर्व जिल्ह्यांना पत्र लिहिणार आहे आणि तुम्हाला गणवेश आणि ID card दिला पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना देणार आहेत. ते DPDC फंडातून द्या असं त्यांचं म्हणणं आहे. आम्हाला काय करायचं आहे, कुठल्या फंडातून दे, पण आम्हाला ते हे केलं पाहिजे.
साठी लढ हक्कासाठी हक्कासाठी लढ हक्कासाठी.
तिसरं, वार्षिक रजा मिळाल्या पाहिजेत आपल्याला. मिळतंय का?
किती गेले किती मेले भाऊ, गेले
नाही देत है ना, देत नाही. आणि मग वार्षिक रजा मिळाल्या पाहिजेत, किरकोळ रजा मिळाल्या पाहिजेत, अर्जित रजा मिळाली पाहिजे, वैद्यकीय रजा, बिमार पडले तर काही काही ठिकाणी असं असतं.
मेले, पण तुम्हाला नाही आली,
मी माझ्या पीएस सांगतो, मी एका PSC मध्ये HA म्हणून काम करतो.
नाही आली. आता दया नको, आता दया नको आम्हा, हक्क
हा, मला माहिती आहे ना काय करतात. तू एवढ्या 15 दिवस नव्हती, 15 पगार कट है ना, असं होतं की नाही?
आता हक्क हाय
माझी PSC सोडली तर बाकीच्या PSC करतात तसे. मी असल्यामुळे माझ्या PSC करत नाही.
दादा
आणि माझ्या PSCत मी यायच्या आधी जेव्हा कापलं होतं तेव्हा तर सांगितलं यांच्या तात्काळ पगार काढून द्या, काढून दिलं. पण आम्हाला जर हक्काच्या वैद्यकीय रजा असतील तर कोणाची हिंमत होईल काय?
आपण
आणि म्हणून त्या आपल्याला
त्याच्यासाठी
सणाच्या सुट्ट्या मिळाल्या पाहिजेत. अजूनही तुम्हाला पत्र निघालं नाही, सणासुद्याच्या सुट्ट्या तुम्हाला मिळत नाही. मिळतंय का? कुठल्या जिल्ह्याला मिळतंय? मिळतंय कोणाला? नाही मिळत. तर सणाच्या सुट्ट्या मिळाल्या पाहिजेत, हे एक आपण केलं पाहिजे. दुसरं,
पण मान नाही,
अंगणवाडी कर्मचाऱ्याप्रमाणे दर वर्षाला
नाही, धन नाही. कारण शब्द फक्त एक.
दिवाळीचा बोनस मिळाला पाहिजे.
तो जर तुम्ही पुसले
दिवाळीचा बोनस मंजूर नाही झाला.
8 मार्चला असं मी म्हणून देवाभाऊला मी
आपली मागणी आहे. आपण म्हणतो.